उल्हासनगरमध्ये एका सतरा वर्षीय तरुणाने वादाला हिंसक वळण दिल्याची धक्कादायक घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीनमध्ये घडलेल्या घटनेतील आरोपी आणि वाळेकर यांच्यात जोरदार वाद झाला. वाळेकर यांनी बेपर्वा दुचाकी चालवल्याबद्दल शिवीगाळ केल्यावर हा वाद सुरू झाला. रागाच्या भरात आरोपीने वाळेकर यांच्या पोटात वार केल्याने ते गंभीर जखमी झाले. गुन्हा केल्यानंतर तरुणाने वाळेकर यांना गंभीर अवस्थेत टाकून तेथून पळ काढला. या भीषण हल्ल्याची बातमी वणव्यासारखी पसरल्याने समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
दिनांक तीन दहा तेवीस रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास या गुन्ह्यातील जो फिर्यादी आहे नितेश वालेकर आणि विरुद्ध पार्टीला जो आहे एक विधी संघर्षग्रस्त बालक, या दोघांमध्ये काल बाचाबाची झाली. त्यावरून त्या विधी संघर्षग्रस्त बालकांनी या नितेश वालेकर आहे त्याच्या पोटात चाकू मारला. ते त्यावरून पोलीस स्टेशन येथे तीनशे सात भादवी सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस ॲक्टाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याला आम्ही ताब्यात घेतलेले आहे. आज त्याला न्यायमंडळासमोर आम्ही हजर करत आहोत. या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की दोन तीन दिवसापूर्वी दशेरा मैदान कोटी सेक्शन येथे दोन्ही पण फिर्यादी आणि विधी संघर्षग्रस्त बालक एकमेकासमोर आले होते आणि त्यांना दोघांनाही असं वाटलं की दोघांनी एकमेकाच्या अंगावर गाडी गाड्या घातल्या टू व्हीलर, त्यावरून त्यांचे भांडण झालं होतं. त्यावरून हा गुन्हा घडलेला आहे.